काय तुझं नाव? विसरलं रे मी सोन्या.
प्रत्येक वेळेला काय तुम्हाला नाव सांगायचं असते? एकदा सांगितलेले लक्षात राहत नाही काय तुमच्या? मला नाही सांगायचं नाव.
काय मग बाळा इकडे, तुझं नाव काय आहे? हां हां, नाव सांगितल्याशिवाय चॉकलेट देणार नाही. नाव काय आहे तुझं सांग मला जरा.
मी चॉकलेट खातच नाही, मला अजिबात चॉकलेट आवडत नाही. चॉकलेट खाल्ल्याने दात किडतात, त्यामुळे मला चॉकलेटची तर लालच देऊच नका तुम्ही. अजिबात चॉकलेट नको आहे मला.
किती गोड आहे हो तुमची मुलगी. ये बाळा ये बस, चल तुला कार्टून लावून देते. कुठलं कार्टून लावू?
मला कार्टून भेटून अजिबात आवडत नाही. मला अजिबात विचारायचं नाही कार्टून लावू का. मला सगळी पुस्तकं वाचायला आवडतात. आणि तुम्हाला आवडतं का पुस्तक वाचायला?
मी
तुम्ही पुस्तक वाचता का नाही सांगा लवकर मला, सांगा सांगा लवकर, वाचता का नाही पुस्तक तुम्ही?
नाही नाही, मला दिसत नाही का लांबचं, म्हणून मी काय वाचत नाही. अगं कुठे गेली ग? अगं इकडे बाळा इकडे, हे बघ तुझ्यासाठी मॅगी करून आली. मॅगी ये ना खायला. आवडत नाही?
मला मॅगी अजिबात आवडत नाही, मला पराठे आवडतात. देता का करून पटकन?
करते करते हां, एक पाच दहा मिनटं दे, लगेच करते. चांगली सवय आहे ग बाळाला माझ्या. अगं इकडे ये. कंटाळा आला असेल तर ये इकडे बस इथं. चल आपण काचा कवड्या खेळूया.
ई शी, असला घाणेरडा खेळ मला अजिबात आवडत नाही. मी खेळत नाही असले घाणेरडे खेळ, मी गणित सोडवते.
सोडव सोडव गणित सोडव. अगं काय पाणी सांडलं का? थांब जरा थांब, तुला ना माझ्या पिंकीचा ड्रेस आणून देते. छान ड्रेस आहे, मस्त घाला तू.
मी कोणाचे पण ड्रेस घालत नाहीत, ते चांगले मॅनर्स नसतात.
नॉर्मल मग अशीच राहशील?
मला माझ्या मम्मीने सांगितलंय.
बरं ठीक आहे, मी झाडून पुसून देते. आण पुसूया आपण त्याला. चल जरा. अगं ठसका लागला, हे घे पाणी पी, पी पाणी.
नाही नाही, मला नको ते पाणी, मी प्युअर पाणी पिते.
नाही पिणार? मग ठसका लागला तर चालेल? पाणी प्यायला घरी जाशील? बरं जा, इथं करतो मुलांना. चला, आणि तू पण चल बाळा, शेजारच्या काकूकडे जाऊन या. त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे ना, सगळ्यांना बोलवलं त्यांनी. चल ना.
मी नाही येणार.
का?
तुमच्यासारखं मला लोकांच्या घरी फिरायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी येणार नाहीये.
बरं बरं, नको येऊस नको येऊस, बस बस तू. आम्ही तुला येताना केक घेऊन येतो, मग तर खाशील ना? नकोस? बरं बस बस, मोबाईल बघत बस, आलो.
आंटी, तुम्ही आईस्क्रीम खातात आहे का?
हो ग, पण तुला चालत नाही ना कोणाच्या घरातलं काही खाल्लेलं.
छान आहे का आईस्क्रीम?
मॅगी खाल्ली नाहीस, पाणी पिले नाहीस, ड्रेस घातले नाहीस. राहू दे राहू दे, माझं मी खाते.
मी तुम्हाला माझं नाव पण सांगते ना काकू.
नाही नाही नको मला काही तुझं नाव एवढं ऐकायची गरज नाही. काही नावासारखं तर नाव असते. हं.
आत्ता बरोबर आली वटणीवर, लाईनीवरती. मगाच्यापासून लईच नखरे करायला लागली काय? किती उशीर बसणार आहे? शेवटी भारतीय मुलं आहेत, भारतीय. एक ना एक वेळेस सब्र का बांध तूट जात आहे ना. हम्म. चल खा आईस्क्रीम. गप्प गेलं ना कुठं पण खायचं, नखरं करायचं नाही. म्हणलं हे नको ते नको, आपल्याला सगळं चालते. हां.